श्री स्वामी समर्थ सर्वांना. सध्या गणपती बाप्पांचा उत्सव चालू आहे. आपल्याला गणपती बाप्पांची मनोभावे सेवा करायची आहे. हे 11 दिवस त्यामध्ये तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं रोज एक वेळा तरी पठण करणं शक्य असेल तर नक्की करा. आणि ज्यांना शक्य नाही आहे त्यांनी प्रणम्य शिरसा देवम गौरीपुत्रम विनायकम हे स्तोत्र बोला तरीही चालेल, किंवा गणपती बाप्पांची 108 नावे आहेत त्याचं पठण करा किंवा श्रवण करा. या तीनमधलं काहीही जे तुम्हाला शक्य आहे ना ते नक्की करा. तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल आणि आपल्या गणपती बाप्पांचा आशीर्वादही तुम्हाला नक्कीच मिळेल. आपल्या बाप्पाची सेवा जेवढी करतील तुम्ही तेवढी कमीच आहे. त्यामुळे मी जी काही तुम्हाला आज गणपती बाप्पांची सेवा सांगितली आहे ती नक्की करा. सध्या आपल्या प्रत्येक घरामध्ये गणपती बाप्पा विराजमान आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ करायला मला शक्य नाही आहे, तरी पण मी आज वेळ काढून हा तुमच्यासाठी खास व्हिडिओ केलेला आहे. नक्की ऐका आणि बाप्पांची मनोभावे सेवा करा. व्हिडिओ करायला थोडा लेट झाला आहे, तरी पण तुम्हाला ज्या मी सेवा सांगते आहे त्या नक्की करा आणि ह्याचा अनुभव नक्की घ्या. धन्यवाद.